पाच वर्ष आपण जेव्हा सर्वसामान्य माणसांच्या काम करण्यासाठी तडफड करतो, आमचे कार्यकर्ते हे कामाची सोडवणूक करण्यासाठी पळतात आणि हे सगळं काम संपल्यानंतर पाच वर्षामध्ये आपण एकदा फक्त लोकांना विनंती करतो आणि ही विनंती केल्यानंतर ही झालेली दोन हजार चोवीस ची विधानसभा हा आमच्या परिवारामधला सगळ्यात वाईट काळ असं मला वाटतं. गणेश कारखान्याच्या निवडणुकीमध्ये आम्ही पराभूत झालो होतो. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये माझा पराभव झाला आणि माझा पराभव झाल्यानंतर या राहत्या तालुक्यामध्ये असलेले काही ठराविक लोक यांनी हा संकल्प केला की आता कुठल्याही परिस्थितीमध्ये विखे पाटील परिवाराला आपण या तालुक्यामधून हद्दपार करायचं आहे. बैठका झाल्या, रणनीती आखली गेली. बरेचसे लोक दिसताना आमच्या बरोबर दिसत होते, पण रात्री ते तिकडे बसायचे. कोण कोणाचा, कोण कोणाबरोबर आहे, कोण खरंच विश्वास ठेवण्यासारखा आहे, काहीही कळत नव्हतं. पण मी माझ्या वडिलांना नेहमी सांगितलं की आपल्या मागं कोणी जरी प्रतिनिधी नाही राहिला, आपल्यावरचे नगरसेवक जरी गेले, आपले काही ठराविक सरपंच जरी आतमधून फुटले, पण या मतदारसंघाची गोरगरीब जनता तुम्हाला कधीही सोडणार नाही. आणि तेच या निवडणुकीमध्ये त्याचं उत्तर की ज्या निवडणुकीमध्ये संघर्ष वाटत होता, ज्या निवडणुकीमध्ये अटीतटीची निवडणूक वाटत होती, त्या निवडणुकीमध्ये पासष्ट हजाराचं मताधिक्य आपण माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांना दिले. आणि हे तुमच्या मताचा परिणाम आहे की आज हा जो कार्यक्रम होतोय, हा कार्यक्रम तुम्ही ठेवलेल्या विश्वासाने, हा कार्यक्रम तुम्ही दिलेल्या मतदानाने आणि हा कार्यक्रम तुम्ही जो चाळीस वर्षापासून एका परिवाराला बरोबर राहून हे बळ दिलं की आम्ही तुमच्या पाठीमागं आहोत, या विश्वासामुळे या कार्यक्रमाला एक वेगळं वलय आलेलं आहे. आज हा कार्यक्रम घेत असताना आपण राहत्या शहरामध्ये गेल्या दहा वर्षापासून बंद पडलेल्या घरकुल इमारतीच्या लोकार्पण सोहळ्याचा कार्यक्रम इथं घेतोय. पंचेचाळीस लोक, अठ्ठेचाळीस लोकांना आपण आज फ्लॅट स्कीम मध्ये घर देत आहोत. अठ्ठेचाळीस लोकांना.
हे अठ्ठेचाळीस लोक ते आहेत ज्यांना कदाचित त्यांच्या हक्काचं घर दहा वर्षापूर्वी मिळालं पाहिजे होतं, पण दहा वर्षामध्ये राहत्या शहरामध्ये झालेली निवडणुकीमध्ये लोकांनी आम्हाला नाकारलं, आमचे लोक नाकारले आणि एक दुसरी सत्ता त्या राहता नगरपालिकेमध्ये आली. आणि ती दुसरी सत्ता आल्यानंतर काय मिळालं राहता वासियांना? एक अशी गटार योजना ज्याच्यामधून पाणी तर कधी गेलं नाही, पण रस्ते सगळे उकरून ठेवले गेले. गरिबांना कधीही कुठल्याही प्रकारे घर देण्याचं कधी मानसिकता त्या ठिकाणी झाली नाही. लोकांचे काम बंद पडले. आणि जेव्हा या राहता नगर परिषदेवर प्रशासक आला, मी त्या बिल्डिंगमध्ये गेलो, ती बिल्डिंगची परिस्थिती पाहिली. सीओना विचारलं, सीओ साहेब काय अडचण आहे? ते म्हणले दादा हे काम आपण कुठल्याही निधीमध्ये करू शकत नाही. त्यांना म्हटलं किती पैसे लागतात? ते म्हणले पंचेचाळीस लाख रुपये. मी स्वतः व्यक्तिगत माझ्या खिशातून पंचेचाळीस लाख रुपये दिले आणि ते घर पूर्ण केलं. एका घराचा आशीर्वाद घेण्यासाठी एक लाख रुपये. आपण जेव्हा शेजारचा उधारी मागायला येतो आणि पाच हजार रुपये मागतो, ते आपण विचार करतो याला पाच हजार रुपये दिले तर कधी परत देणार. आणि इथं पंचेचाळीस लाख रुपये देऊन टाकल्यावर सुद्धा मला माहित नाही की मला मतं पडतात की नाही. मी मतासाठी काम करतच नाही. माझं काम हे सर्वसामान्य माणसाच्या प्रश्नाची सोडवणूक करणे, माझं काम या मतदारसंघाच्या गोरगरीब जनतेचा विकास करणे, जातीविरहित, पक्षविरहित, धर्मविरहित आपण माणुसकी म्हणून या मतदारसंघामध्ये काम करतो आणि ही माणुसकी शेवटपर्यंत टिकली पाहिजे. आणि या माणुसकी टिकवण्यासाठी आज भारतीय जनता पार्टीचे जेवढे नवीन आमचे कार्यकारिणीमध्ये सदस्य घेतले गेलेले आहेत, मी तुम्हाला हात जोडून विनंती करेल की तुम्ही ही माणुसकी धर्म टिकवण्यासाठी पुढचे पाच वर्ष काम करायचं आहे आणि ते कराल हा विश्वास मला त्या ठिकाणी आहे. आज जेव्हा घरं द्यायला आपण सुरुवात केली, सावळीविहीर खुर्द येथे आपण त्या कोपऱ्यापासून सुरुवात करू. सावळीविहीर खुर्द येथे एकशे पंधरा लोकांना मी घरं दिली. त्या जमिनीची किंमत होती पन्नास कोटी रुपये, जमीन फुकट. सावळीविहीर बुद्रुक येथे मागच्या महिन्यामध्ये साडेचारशे लोकांना घरं दिले, जमिनीची किंमत होती पस्तीस कोटी रुपये, फुकट. शिर्डी येथे वीस एकर जागा शिर्डीमध्ये राहणाऱ्या गोरगरीब माणसांना आणि झोपडपट्टीमध्ये राहणाऱ्या लोकांना आपण फुकट दिली, जमिनीची किंमत एकशे वीस कोटी रुपये फुकट.
पैशाला मूल्य नसतं. जो पैसा सर्वसामान्य माणसाच्या आशीर्वादाला आम्हाला मिळवून देऊ शकतो, जो पैसा या गोरगरीब जनतेचे आसू पुसू शकतो, जो पैसा या मतदारसंघाच्या झोपडपट्टीमध्ये राहणाऱ्या माणसाला आयुष्यभराचा आनंद देऊ शकतो, त्या पैशाला आमच्या दृष्टिकोनातून कुठलंही मूल्य नाही. गरीब माणूस हा आनंदात राहिला पाहिजे. आणि या मतदारसंघामध्ये जो न्याय बंगल्यामध्ये राहणाऱ्या माणसाला मिळतो, जो न्याय गाडीमध्ये चालणाऱ्या माणसाला मिळतो, तोच न्याय एखाद्या पत्र्याच्या खोलीमध्ये राहणाऱ्या माणसाला देखील मिळाला पाहिजे. हे काम माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी हाती घेतले. आज माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या माध्यमातून या मतदारसंघामध्ये झालेला विकास सांगायचा झाला तर आज ज्या महिला बचत गटांना आपण पिठाची गिरणी देतो, मसाल्याचं यंत्र देतो, किती बचत गटांना आपण दोन वर्षामध्ये साहित्य दिले? किती? अडीच हजार महिला बचत गटांना जवळपास तेरा कोटी रुपयाचं साहित्य आपण वाटलं. मला नेहमी हा प्रश्न पडायचा की ही गिरण्या दिल्या इकडं पुढे विकून तर टाकल्या नाही कोणी. आणि मग काल काल मी जेव्हा चोळकेवाडीमध्ये गेलो, मोरवाडीमध्ये गेलो आणि जलपूजनाचा कार्यक्रम होता आणि तिथं एका महिलेने मला घरी बोलवलं. आज त्या पिठाची गिरणी चालून ती रोज तिचं घर चालवते. मला इतका आनंद झाला की मी मला वाटतं की हे सगळे पद, हे सगळा मोह आणि त्या महिलेनी त्या पिठाच्या गिरणीचा वापर करून तिचं घर चालवलं, याच्या इतका आनंद कधीच होऊ शकत नाही. पद येतात जातात, लोक मोठे होतात, कोणी नगराध्यक्ष होईल, कोणी माजी होईल, कोणी सरपंच होईल, कोणी माजी होईल. माझ्या दृष्टिकोनातून पदाला महत्व नाही. आपल्याला काम करत असताना त्या कामाचा उपयोग आपण गोरगरीब जनतेसाठी करावा. आणि म्हणून जेव्हा आपण शेवयाच्या मशीन वाटल्या, मला अपेक्षित होतं की एक तरी बचत गट मला दिवाळीला शेवया कुरड्या आणून देईल, पण कोणीही दिलेली नाही, कोणीही दिलेली नाही. फक्त कार्यक्रमाला हो हो म्हणतात, पण ते माझ्याकडे कधी पोचले नाही. आणि म्हणून मला वाटलं की हे मशीनचं काय होतं. आणि आपण प्रत्येक वेळेस काही नव्या गोष्टी करायचा प्रयत्न करतो. आपण शेवयाचं मशीन दिलं, त्याच्यानंतर पिठाची गिरणी दिली, आपण मसाला काढायचं यंत्र दिलं, आणि आज या कार्यक्रमाच्या माध्यमातून एक नवा उपक्रम आपण सुरू करतोय की आपण पाच लाख रुपयाचं पापड बनवणारं मशीन हे महिला बचत गटांना आज या कार्यक्रमाच्या माध्यमातून द्यायला सुरू करत आहोत. हे मशीन मी स्वतः जाऊन निवडलं, त्याचा अभ्यास केला आणि तासाला जवळपास वीस किलो पापड निघतात असं मशीन आपण इथं आज बचत गटांना देतोय. मला परत तीच अपेक्षा आहे की कधी जेव्हा याच्यातून पापड निघतील, लग्नाच्या समारंभामध्ये एकामेकीच्या डोक्यावर फोडण्यापेक्षा ते तुम्ही मला घरी पोच कराल, एवढी माझी माफक अपेक्षा आहे.
मी महाराष्ट्रातला पहिला लोकप्रतिनिधी असेल जो जनतेकडून काहीच मागत नाही. आपण काय मागितलं? कुरड्या, पापड आणि शेवाय. तुमच्या भरोश्यावर मी बसलो म्हणजे माझ्या घरी तयारी केली नाही आणि तुम्हीही दिलं नाही. त्यामुळे माझ्यासारख्या माणसाची अडचण समजून घ्या. तुम्ही दिलेला शब्द पाळा आणि नसेल तेव्हा तर मला माझ्या बायकोला तयार करायला लावायला याच्या पलीकडे दुसरा मार्ग निघू शकत नाही. आज या कार्यक्रमाच्या माध्यमातून हे सगळं मिळणारं साहित्य आणि राहत्या तालुक्याचा विकास आपण एकत्रित करण्याचा प्रयत्न करत आहोत. माझा विरोधकांना प्रश्न आहे की तुमच्याकडे प्रचाराचे मुद्दे काय आहेत, काय आश्वासनं तुम्ही सर्वसामान्य जनतेला देणार आहात? आणि म्हणून या आश्वासनाला बळी न पडता पुढच्या पाच वर्षामध्ये आता मी दोन गोष्टी करायच्या ठरवल्या. एक की या राहत्या तालुक्याच्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये पुढच्या दोन वर्षामध्ये, पुढच्या तीन वर्षामध्ये आपल्या राहत्या तालुक्याचा एकही कोपरा शेतीच्या पाण्यापासून वंचित राहणार नाही, हा शब्द डॉक्टर सुजय विखे पाटील तुम्हाला. आज या जलसंपदा मंत्र्यांच्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब असतील, अजितदादा पवार साहेब असतील, आपण दिलेले हे पद या जलसंपदा विभागाचा परिणाम पहा की मागच्या सहा महिन्यामध्ये निळवंडे कालव्याचं पाणी प्रत्येक गावामध्ये आपण पोचून दाखवलं. जे लोक आमचा हसू करत होते की हे पाणी पोचू शकत नाही, जेव्हा लोक माझ्यावर हसतात तेव्हा मला फार आनंद होतो, कारण की मी ते काम करून दाखवल्यानंतर त्यांच्या मनामध्ये निर्माण झालेली भावना ही फार वेगळी असते. असं कुठलंही काम नाही जे अशक्य आहे. काम करायची मानसिकता पाहिजे, खर्च करायची दानत पाहिजे आणि खर्च करून आपण गोरगरीब जनतेला न्याय देण्यासाठी रात्रंदिवस झटण्याचा जो प्रण विखे पाटील परिवाराने उचललेला आहे, माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या मार्गदर्शनाखाली तो आपण आज आणि भविष्यामध्ये देखील पूर्ण करणार आहोत. तर एक आपण पाणी देणार आहोत आणि दुसरं सगळ्यात महत्वाचं काम की पुढच्या पाच वर्ष अखेर होईपर्यंत या मतदारसंघाला आपण पूर्णपणे गुंडेगारीतून मुक्त करणार आहोत. एकही गुन्हेगार एकही गुन्हेगार या राहत्या तालुक्यामध्ये आपण शिल्लक ठेवणार नाही. शिर्डी साफ करायला सुरू केली, आता कुठे बातमी येते? येणार नाही. आता राहत्याचा नंबर आहे, राहता झाल्यावर अस्तगावचा नंबर आहे, अस्तगाव झाल्यानंतर साकुरीचा नंबर आहे. कोणीही व्यक्ती जो मटकाचा धंदा करतो, अवैध दारूचा धंदा करतो, गांजाचा धंदा करतो, बंदुकीचा धंदा करतो, तो माझ्या बरोबर माझ्या कार्यकर्ता जरी असेल जुन्या काळाचा तरी सुद्धा सुजय विखे पाटील त्याला पकडून ठोकल्याशिवाय राहणार नाही, हा शब्द मी तुम्हाला देतो. मी मतासाठी लाचारकी आता पत्करायची सोडलेली आहे. मला नको या लोकांचे मत जे दारूचा धंदा करतात, मला नको या लोकांचे मत जे आमच्या माता भगिनींना सुरक्षित ठेवण्यासाठी अडचणी आणतात, मला नको अशा लोकांचे मत जे मुलींच्या शाळा सोडल्यानंतर तिकडं बाहेर मोटरसायकलीने फिरतात. आणि म्हणून स्वाधीन गाडेकर, मी तुम्हाला आदेश देतो की जे लोक शाळा सुटल्यानंतर पोरं तिथं दिसतात, तुम्ही माझ्याकडे तक्रार घेऊन यायची नाही. पहिला बंदोबस्त करा आणि मग मला वाचवण्यासाठी विनंती करा, तर मी तुम्हाला वाचवणार. काही ठिकाणी आपल्याला कायदा हातात घ्यावाच लागणार. काही ठिकाणी ज्या गोष्टी महिलांच्या सुरक्षेसाठी असतील आणि आपण तो स्वप्न पाहतो आणि तो दिवस सुद्धा येणार. सगळ्या माता भगिनी आणि लाडक्या बहिणींना मी सांगतो की दिवस सुजय विखे तुम्हाला आणून दाखवणार की जेव्हा तुमच्या घरातली मुलगी रात्री अकरा वाजता आपल्या मैत्रिणीकडे गेली तरी तुम्हाला रात्री निवांत झोप येईल. हा दिवस सुजय विखे या मतदारसंघामध्ये आणून दाखवणार. पोलीस प्रशासन कारवाई करते. पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून आपण अनेक गोष्टी आता बंद पाडायचा प्रयत्न केला. अनेक लोकांना असं वाटत होतं की आमच्याशिवाय होणार नाही, त्यांचा गैरसमज आपण या विधानसभेमध्ये दूर केला. आणि म्हणून या विधानसभेचं वैशिष्ट्य असं होतं की मी कोणाच्याच चुकीच्या व्यक्तीच्या पाया पडायला गेलो नाही, मी एकाही विरोधकाच्या घरी मतं मागायला गेलो नाही, कारण की मीही ठरवलं होतं की या निवडणुकीमध्ये मलाही पाहायचंय की लोकांना खरंच आमची गरज आहे का, लोक खरंच आमच्या कामाची पावती देतात का. आणि या मतदानातून आपण सगळ्यांनी हे सिद्ध केलं की आम्ही काही जरी झालं तरी विखे पाटील परिवाराला सोडणार नाही. आणि मी तुम्हाला खात्रीशीर सांगतो की हा तुम्ही ठेवलेला विश्वास, हा विश्वास शेवटच्या श्वासापर्यंत या विश्वास पूर्ती करण्यासाठी मी माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या माध्यमातून आमच्या संघटनेचा प्रत्येक कार्यकर्ता हा रात्रंदिवस झटून काम करणार. आपल्या माता भगिनींच्याच मागणीनुसार आपण बारा ते सोळा ऑक्टोबर मध्ये परमपूज्य प्रदीप मिश्राजींचं शिवपुराण कथेचं आयोजन अस्तगाव येथे केलं, कारण की मला प्रत्येक माता भगिनी त्या म्हणत होत्या. किती लोक शिवपुराण पाहतात करतात, हातवरती करा सगळे. बस, मी कुठेही गेलो का, दादा तेवढं प्रदीप मिश्रांना आणा, दादा तेवढं प्रदीप मिश्रांना आणा. मला उमजाला म्हटलं कसं करायचं. मग शेवटी मी गेलो, महाराजांना भेटलो. त्यांची तारीख दोन वर्ष मिळणं शक्य नव्हती, पण माझा काही वशिला होता तो मी वापरला आणि मग महाराजांनी कशी तरी ती तारीख बारा ते सोळा ऑक्टोबर काढून दिली. आपण पुढच्या आठवड्यामध्ये या महिन्याच्या अखेर या शिवपुराणचं वैशिष्ट्य दोन राहणार.
किंवा तीन राहणार. एक, हे शिवपुराण कथा या महाराष्ट्रातली आणि देशातली सगळ्यात मोठी शिवपुराण कथा म्हणून तुम्हाला आम्ही या ठिकाणी करून दाखवणार. दोन, या शिवपुराण कथेमध्ये जेवढ्या माता भगिनींना सहभागी व्हायचं असेल तेवढ्या आपल्या शिर्डी विधानसभा आणि राहत्या तालुक्याच्या माता भगिनींनी आम्ही नाव नोंदणी सुरू केल्यानंतर नाव नोंदणी करावी. प्रत्येक शिर्डी विधानसभा आणि राहत्या तालुक्याच्या माता भगिनींना व्हीआयपी पास मिळणार आणि आमच्या बहिणी सगळ्या पुढे बसवल्या जाणार, हा शब्द तुम्हाला मी या ठिकाणी देतो. नाहीतर वैजापूरला जाऊन पार मंडपाच्या पाठीमागे, पुण्याला जाऊन पार मंडपाच्या पाठीमागे, हे आपला तालुका आहे, आपला गाव आहे आणि आपली बहिणी पुढेच बसणार. त्यामुळे ही माझी जबाबदारी आहे, पण नोंदणी केल्याशिवाय मी तुम्हाला मदत करू शकणार नाही. आणि तीन, या पाच दिवसाच्या सोहळ्याला या राहता तालुक्याच्या शिर्डी विधानसभेच्या महिला बचत गटाच्या माध्यमातून तयार झालेल्या प्रत्येक गोष्टीचं प्रदर्शन, स्टॉल तिथं मोफत आपण लावणार आहोत. आणि म्हणून एक अनोखा संगम आपण करायचा प्रयत्न करत आहोत, ज्यांनी की आपल्याला धार्मिकतेची जोड, व्यवसायाच्या माध्यमातून बचत गटांना सक्षम करून महिलांना आर्थिक उत्पन्न निर्माण करायची जोड आणि आमच्या स्वयंसेवकांच्या माध्यमातून आपण नवीन मुलं पुढे आणू इच्छितो. जे मुलं कधी पुढे येऊ शकले नाही, ज्या मुलांना या संघटनेमध्ये काम करायची इच्छा आहे पण काही ठराविक लोकांच्या चेहऱ्यामुळं पुढे येऊ शकले नाही, जे लोक खरं तर त्यांच्या कुटुंबाने मागच्या तीस वर्षामध्ये आमच्या परिवाराला सोडलं नाही पण आमच्या ठराविक पुढाऱ्यांमुळे ते लोक पुढे येऊ शकत नाही, अशा सगळ्या लोकांना स्वयंसेवक म्हणून आपण पुढे आणणार आहोत. या मतदारसंघातला प्रत्येक माणूस हा नेतृत्वाशी जुळायला पाहिजे. राहत्या तालुक्याची ओळख, राहत्या शहराची ओळख फक्त दोन लोक असू शकत नाही. शिर्डी विधानसभेची ओळख फक्त पाच घर असू शकत नाहीत. जर आज नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब या मतदारसंघामध्ये मंत्री आहेत तर त्यांना मंत्री बनवण्यासाठी ज्या ज्या घरांनी योगदान दिलं त्या घराचा तितकाच अधिकार आहे जेवढा या राहत्या शहराच्या नगरसेवकाचा आहे, या राहत्या शहराचा नगराध्यक्षाचा आहे. आणि म्हणून आपल्या दारावर कुणीही व्हीआयपी नाही. प्रत्येक माणसाला ते स्वातंत्र्य स्वाहित्य आपण देतो की तुम्ही या, तुमचे काम करून घ्या आणि आपण मिळून एक परिवार म्हणून आपल्याला राहायचं. आणि म्हणून माझ्या सगळ्या लोकांना विनंती आहे की सामान्य माणसाला आमच्यापर्यंत येऊन देत चला, सामान्य माणसाला आमच्या जवळ येऊन देत चला. आणि मी तुम्हाला गंमत सांगू का, एखादा चेहरा मला जर दोन वेशापेक्षा जास्त दिसला ना तर त्याचं तिकीट कट झालं म्हणून समजायचं. आपले काम करा. म्हणजे एखाद्या घरावर भेटायला गेलो की तो घराचा माणूस पाठीमागच राहतो, बाकीची गर्दी इतकी आहे की ज्याला भेटायला आलो तो किचन मध्ये, मी पुढारी नाही, मी खासदार नाही, मी आमदार नाही, मी मंत्री नाही, साहेब आल्यावर ते करा ना, मला मोकळं सोडा, मला गोरगरीब जनतेमध्ये जाऊ द्या, मला प्रत्येक घरावर जायचंय, प्रत्येक वस्तीवर जायचंय, प्रत्येक पांदीवर जायचंय आणि लोकांमध्ये मिसळून त्यांचे प्रश्नाची सोडवणूक करून सर्वसामान्य माणसाला या मतदारसंघामध्ये काम करायची संधी आहे, सर्वसामान्य माणसाला या मतदारसंघामध्ये सरपंच व्हायची संधी आहे, सर्वसामान्य माणसाला या मतदारसंघामध्ये नगरसेवक व्हायची पण संधी आहे. हे तुम्हाला येणाऱ्या कालावधीमध्ये सुजय विखे निश्चित करून देणार, हा शब्द मी तुम्हाला देतो. आणि पदासाठी भांडू नका. तुम्ही नगरसेवक झाले काय आणि नगराध्यक्ष झाले काय, पैसे मलाच द्यायचे, रस्ते मलाच करायचे, पाणी मलाच द्यायचं, डीपी मलाच द्यायचं, मग कशाला भांडता? खुर्ची येते जाते, खुर्ची कधी कायम नाही. खुर्चीला चिटकून बसू नका, खुर्च्या सोडून द्या आणि नव्या पिढीला त्या खुर्च्यांवर बसवण्यासाठी, नव्या लोकांना त्या खुर्चीवर बसवण्यासाठी संधी निर्माण करा. सगळेच नगरसेवक झाले पाहिजे. काय हरकत आहे? दशरथ तुपे सारखा माणूस ज्याचा कधी राजकीय महत्वाकांक्षा नव्हती, तो फक्त माझ्या कार्यक्रमाला यायचा, मला शॉल घालायचा आणि माझ्या नारळ उचलून घेऊन जायचा. नावी समाजाचा व्यक्ती ज्याचा घरीमध्ये कधी राजकारणाशी संबंध नाही, त्याला आपण नगरसेवक केलं. आणि हेच या राहत्या तालुक्याचं वैशिष्ट्य आहे की गोरगरीब माणूस जो कष्टकरी असेल त्याला संधी देण्यासाठी आपण काम करणार आहोत. आणि म्हणून आपल्याला येणाऱ्या कालावधीमध्ये हे सगळेजण या प्रभामध्ये घेऊन, प्रत्येक कानाकोपऱ्याचा माणूस प्रभामध्ये घेऊन आपल्याला या तालुक्याचा विश्वास जो या तालुक्याने मागच्या काही कालावधीमध्ये आपल्यावर दाखवला, ते विश्वासाला सार्थ ठरेल असंच काम आपल्याला करायचंय. अनेक योजना अजूनही आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत, कारण की योजना असंख्य आहे. आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली देशामध्ये रोज एकी नवी योजनेची घोषणा होते. लोकांचा अभ्यास कमी पडतो पण मोदी साहेबांच्या योजना संपायला तयार नाहीत. आणि म्हणून केंद्रामध्ये आपलं सरकार आहे, राज्यामध्ये आपलं सरकार आहे, पालकमंत्री आपला आहे, आमदार आपला आहे, त्यामुळे आपल्याला काळजी करायचं काही कारण नाही. आपण सक्षम पद्धतीने पुढच्या पाच वर्षाचा हा राजकीय प्रवास, विकासाचा प्रवास हा एकत्रितपणे आपण आपल्या मतदारसंघामध्ये करू, हा विश्वास तुम्हाला या ठिकाणी व्यक्त करतो. आपण सर्वजण आलात, सगळ्यांचे मनापासून आभार. ज्या महिला बचत गटांना आपण साहित्य देतोय त्याचा वापर योग्य पद्धतीने आपण कराल. आणि अजून आम्ही या शिवपुराणच्या नियोजनामध्ये जेव्हा बैठक घेऊ, माझ्या डोक्यात एक संकल्पना आहे, ती संकल्पना जेव्हा आम्ही आमच्या घरात चर्चा केल्यानंतर आपण सांगू की या शिवपुराण कथेला येताना काय आपल्याला अजून केलं पाहिजे, काय अजून नाविन्यपूर्ण करता येईल, यासाठी मी सगळ्या स्वयंसेवकांची मीटिंग, ज्यांची नोंदणी स्वयंसेवक म्हणून झालेली आहे त्यांची मीटिंग घेणार आणि आपण त्या मीटिंगच्या माध्यमातून चांगलं भव्य नियोजन आणि आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद या शिवपुराण कथेला मिळतील हा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. आपण सर्वजण आल्याबद्दल परत एकदा सगळ्यांचे मनापासून आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील ग्राहकांच्या सेवेत सुरू झाले बजरंग बेकरीचे सुसज्ज दालन. बजरंग बेकरीत उत्पादनाबरोबर विक्रीही. आमच्याकडे समोसा खारी, पट्टी खारी, रोल खारी, चीज खारी, टाय बटर, सुपा बटर, पिस्ता toast, Indori toast, star toast, रोट बटर, डोनट, बनपाव, मस्का पाव, साधा पाव आदींसह नामांकित कंपन्यांचे पनीर, चीज, श्रीखंड, मँगो लस्सी, दूध, दही व सर्व प्रकारचे डेअरी प्रॉडक्ट उपलब्ध. आमचा पत्ता: शिर्डीनगर, मनमाड रस्त्यालगत, रिंग रोडलगत, युनियन बँक समोर, शिर्डी. प्रोप्रायटर मयूर चौधरी पाटील. मोबाईल क्रमांक चौऱ्याऐंशी बत्तीस बत्तीस वीस शून्य पाच.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत साई परिक्रमा मार्गालगत प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.